देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जीतेंगे,
हम लड़ेंगे,
लड़ेंगे, जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
मुंडीवर पाय.
एक मराठा.
प्रसाद लाडचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
भातखळकरचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
नित्या राणेचं करायचं काय?
खाली मुंडी.
लढेंगे, जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
मराठा समाजाला 50% मधलं आरक्षण, 50% मधून आरक्षण. जरांगे पाटील, शासनाच्या नावानं सगळ्यांनी बोंब मारा रे. लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे, जीतेंगे. लढेंगे, जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तर आपण विषय काढला नरेंद्र पाटलाचा. नरेंद्र पाटील जातीवंत मराठा अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव असून सुद्धा त्यांनी हातावर देवेंद्र फडणवीसचं नाव काढलं आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण जातीवंत मराठा असताना आपण देवेंद्र फडणवीसचा नाव कॅटो कसा काढायला पाहिजे. तर आमची विनंती आहे की या सरकारला आमचं आग्रहाची मागणी आहे की आमची जी मागणी कुणबीची होती आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढायचं, ही मागणी आम्ही लावून धरणार आहे. त्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आम्ही कुणबी आहेत, आमच्याजवळ 57 लाख नोंदी मिळालेत, त्याप्रमाणे आम्हाला सर्टिफिकेट आणि कुणबीचं मिळालंच पाहिजे. आमची दुसरी काही मागणी नाही. 10% वरचं आरक्षण हे मिळत नाही, कोर्टात टिकत नाही, हे आम्हाला माहिती असून पण मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे मुख्यमंत्रीसुद्धा करत. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शपथ खाल्ली आणि खोटं बोलले की तुम्हाला कुणबीच्या प्रमाणपत्राप्रमाणे सर्वांना आरक्षण देऊ आणि सगळे सोगरेचा अध्यादेशसुद्धा काढू, पण हे सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाणारे मुख्यमंत्री असेल, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, त्याला मराठा समाज, त्याला मराठा समाजाची ताकद निवडणुकीत दाखवून देईल.